बाई शिवबाची तलवार.
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू.
बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार.
जागतिक महिला दिनाच्या चंदगड विधानसभेतील सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार.
तसेच महाशिवरात्रीच्या सर्व नागरिकांना भक्तिमय शुभेच्छा.
बाई बाई ही शिवबाची तलवार,
शुभेच्छुक अनिता चौगुले पाटील, जिल्हा अध्यक्ष, महिला मोर्चा, कोल्हापूर पश्चिम, माजी जिल्हा परिषद सदस्या, अध्यक्ष, अनमोल चॅरिटेबल ट्रस्ट, गडहिंग्लज.
बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार. बाई ही.